आहे. पहिल्या वर्गाचं वर्णन केलं तर श्रीमद भागवत कथेमधला कंसाचं जीवन आपल्याला बघता येईल. द्वापर युगामध्ये उग्रसेन नावाचा राजा होता आणि त्याचा पुत्र कंस हा अत्यंत बलाढ्य व तेवढाच तो क्रूरही होता. त्याने सामान्य जनतेला त्रस्त करून सोडलं होतं. त्याने सामान्य जनतेला जनतेला त्रस्त करून सोडलं होतं, साधू संतांना त्रस्त करून सोडलं होतं, सगळ्या समाजाला त्रस्त करून सोडलं होतं. खाऊ नाही ते खाऊ लागला, पिऊ नाही ते पिऊ लागला. त्याने स्वतःच्या वडिलांना तुरुंगात टाकून राज्यगादीवर बसला. जवळजवळ काही दिवसांनी त्याच्या बहिणीचं लग्न होतं. त्याच्या बहिणीचा लग्नाचा सोहळा चालू झाला. त्याच्या बहिणीचं नाव देवकी व ज्यांना देती त्यांचं नाव वसुदेव असे होतं. त्यांनी त्याच्या बहिणीचा लग्नाचा सोहळा चालू केला. नगर सजवले, देशोदेशातल्या राजांना निमंत्रित केले, मंगलवाद्य वाजू लागले आणि ना भूतो ना भविष्य असा विवाह सोहळा पार पडला. कंस हा स्वतः रथामध्ये स्वार होऊन देवकी आणि वसुदेवाला निरोप देण्याकरता निघाला आणि रस्त्यात जात असताना आकाशवाणी झाली, अरे कंसा, तू ज्या बहिणीचं अत्यंत थाटामाटात विवाह सोहळा पार पाडला तिचाच आठवा पुत्र तुझा वध करणार आहे. काय करणार आहे? वध करणार आहे. कंस हे ऐकताच कंसाने तलवार काढली आणि देवकीला मारायला धावला.
आकाशीची वाणी सांगते कंसा,
घेऊन या खडक माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे. कंस हा तलवार घेऊन देवकीला माराया गेला आणि वसुदेवानी त्यांचा हात पकडला. वसुदेवजी म्हणू लागले त्यांना, अरे ती थोडी वध करणार आहे तुझा, तिचा पुत्र तुझा वध करणार आहे. पण कंस हा क्रूर असल्यामुळे कोणाचंही ऐकत नव्हता. कंसाने देवकी माता त्यांना दया मागू लागली कंसाला, पण कंस हा क्रूर आहे आणि बलाढ्य तेवढाच तो क्रूर स्वभावाचा आणि क्रूर स्वभावाचा आहे. पण तो देवकी माताला दया करत नव्हता. वसुदेवजी संकट टाळण्याचा प्रयत्न करू लागले. जी माणसं संकट टाळतात ती माणसं मोठी असतात आणि जे माणसं मोठी असतात तीच माणसं संकट टाळतात.
विठ्ठल विठ्ठल.
वसुदेवजी म्हणू लागले की तू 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 आम्हाला तुझ्या निगराणीत ठेव, तुरुंगात टाक आम्हाला, मी तुला माझे झालेले बाळ आणून देते. कंसाने कुठलाही विचार न करता त्यांना तुरुंगात टाकलं. जवळजवळ काही दिवसांनी पहिला मुलगा झाला. जसं कंसाला माहीत पडलं, कंस हा तुरुंगाकडे धावत आला. त्या छोट्याशा मुलाला हातात घेतलं आणि त्या छोट्याशा मुलाचा विचार न करता महाराज, त्याचा काही गुन्हा नसता देवकी माता त्याला म्हणू लागली की माझा आठवा पुत्र तुझा वध करणार आहे, पहिल्याने काय केलं? पण कंस हा ऐकत नव्हता कोणाचं. त्या छोट्याशा मुलाचे पाय पकडले आणि भीतीला आपटलं महाराज आणि त्याचा मृत्यू करून टाकला. पहिला मारला, दुसरा मारला, तिसराही मारला, चौथा मारला, पाचवा मारला, सहावा आणि सातवा जो गर्भयोग मायाने,
सातवा जो गर्भ योग माया
आणि आठवे भगवान विष्णूचे अवतार श्रीकृष्ण परमात्मा जन्मले. आणि कंस हा विचार करू लागला, अरे आठवा आठवा आठवा. त्याच्या मनामध्ये सहज आठवा येऊ लागलं. त्याने कुठे पण बघितलं त्याने आठवाच दिसायचा. आणि मग भगवान श्री कृष्ण परमात्मा यांनी कंसाचा वध केला. असा हा पहिला वर्ग ज्याच्यामध्ये कंसाकडे कृपाही करण्याची शक्ती नव्हती आणि उद्धार करण्याचं पण सामर्थ्य नव्हतं महाराज. विठ्ठल.